नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट होणारी स्वीट डिश बनवणार आहोत. ही स्वीट डिश चवीला एवढी जबरदस्त लागते, एकदा जर तुम्ही ही स्वीट डिश खाल्ली तर प्रत्येक वेळेस अशाच पद्धतीने घरच्या घरी ही स्वीट डिश बनवाल, अशी ही रेसिपी तयार होणार आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी कढईमध्ये 2 कप म्हणजेच अर्धा लिटर दूध उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दूध आपल्याला वापरताना म्हैशीच्या दुधाचाच वापर करायचा आहे, गाईचं दूध वापरायचं नाहीये. दुधाला पूर्णपणे उकळायला सुरुवात झालेली आहे. 2 मिनिट अजून आपण हे दूध असंच उकळण्यासाठी गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. एका बाउलमध्ये 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि अर्धा कप म्हैशीचं दूध घेतलेलं आहे, थंड दूध आहे. हे दूध आता आपण या बाउलमध्ये घालून घ्यायचं आहे. चमच्याने ही कस्टर्ड पावडर दुधामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे, यामध्ये गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीयेत. लगेच कस्टर्ड पावडर दुधामध्ये विरघळली जाते, तुम्ही पाहू शकता. इथे आपलं कस्टर्ड पावडरचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. लगेच आपण जे दूध गॅसवरती उकळत ठेवलेलं आहे या दुधामध्ये हे कस्टर्ड पावडरचं जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते पूर्णपणे घालून घ्यायचं आहे. हे मिश्रण ज्यावेळेस आपण दुधामध्ये घालतो त्यावेळेस गॅस अगदी लहान करायचा आणि नंतर हळूहळू करून हे मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं. गॅस आपल्याला अजिबात मोठा करायचा नाहीये, पळीने लगेच एकसारखं हलवत राहायचंय. हळूहळू या दुधाला दाटसरपणा यायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता दूध आपलं अगदीच घट्टसर दिसायला सुरुवात झालेली आहे. गॅस आपल्याला अगदी लहानच ठेवून ही प्रोसेस करायची आहे. ही कस्टर्ड पावडर यामध्ये घातल्यानंतर आपल्याला जास्त वेळ यामध्ये शिजवून द्यायची नाहीये. साधारण 2 मिनिट आपण दुधामध्ये एकसारखी हलवत राहायचे, याला घट्टसरपणा येईल इथपर्यंत. तुम्ही पाहू शकता दुधाला अगदी दाटसरपणा आलेला आहे. तुम्ही पळीवरती सुद्धा पाहू शकता, या चमच्यावरती अगदी दाटसर असं हे दिसायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आवडीनुसार साखर घालायची आहे. इथे मी एक छोट्या आकाराची वाटी साखर यामध्ये घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर या मिश्रणाला हळूहळू पाणी सुटायला सुरुवात होते. मिश्रण जरा पातळसर दिसायला सुरुवात होते. गॅस आपल्याला अजिबात मोठा करायचा नाहीये, लहान गॅसवरतीच आपल्याला सतत हलवत एकसारखं हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या मिश्रणाला छान असा दाटसरपणा आलेला आहे. ज्या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण घट्टसर हवंय त्या पद्धतीने तयार झालेलं आहे. तुम्ही चमच्यावरतीही सुद्धा पाहू शकता, थेंबही आपले अगदी हळूहळू पडत आहेत, म्हणजे समजायचं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. हे मिश्रण गरम आहे त्यामुळे जरा पातळ दिसत असलं तरी थंड झाल्यानंतर या मिश्रणाला घट्टसरपणा यायला सुरुवात होते. आपल्याला याच प्रमाणामध्ये हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आणि तयार झालेलं हे मिश्रण आहे ते लगेच बाजूला ठेवून द्यायचं.
हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे मिश्रण अजून दाटसर होणार आहे. गॅस पुन्हा चालू करूया आणि यावरती पसरट आकाराचा पॅन ठेवून देऊयात. पॅन गरम झाला की एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. ही रेसिपी बनवत असताना तूपच वापरायचं, तुपाशिवाय या रेसिपीला टेस्ट अजिबात छान लागणार नाही, यासाठी तुपाचाच वापर करायचा. तूप थोडं गरम झालं की यावरती जे आपण चहासोबत टोस्ट खातो हे टोस्ट आहेत ते यावरती घालून घ्यायचे. पुन्हा एकदा एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं. ही रेसिपी बनवताना तूप अतिशय गरजेचं आहे, तुपामुळेच या रेसिपीला पूर्णपणे टेस्ट येते. आता तूप घातल्यानंतर हे टोस्ट आपल्याला खालच्या बाजूने एकसारखे भाजल्यानंतर पलटवून घ्यायचे आणि याची दुसरी बाजूही आपल्याला अशाच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. टोस्ट पलटवून झाले की पुन्हा एकदा आपल्याला यावरती थोड्या प्रमाणात तूप घालून घ्यायचं आहे आणि हे टोस्ट आहेत ते खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. हे टोस्ट तुपामध्ये भाजल्यामुळे याचा सुगंध खूप छान येतोय, यासाठीच आपण हे टोस्ट तुपामध्ये भाजून घेतले होते. आता आपण हे भाजलेले टोस्ट आहेत ते बाजूला ठेवून देऊयात. जे आपण दुधाचं आणि कस्टर्ड पावडरचं मिश्रण बनवलेलं आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. याला दाटसरपणाही खूप छान आला आहे, ज्या पद्धतीने आपल्याला हवा आहे तसाच. आता हे तयार झालेलं मिश्रण आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही या मिश्रणाचा दाटसरपणा पाहू शकता, खूपच सुरेख असा आलेला आहे. हे मिश्रण अजून आपलं थंड करून घ्यायचे. थंड केल्यानंतर याला अजून दाटसरपणा येणार आहे. आता जे आपण टोस्ट तुपामध्ये भाजलेले आहेत ते एका चॉपिंग बोर्डवरती काढून घ्यायचे आणि सुरीने कट करून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने मी लहान लहान आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने कट केलेले हे टोस्ट आहेत ते आपल्याला कस्टर्ड पावडरच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आहेत. अर्धवट बुडवायचे, पूर्णपणे बुडवायचे नाही आहेत. वरची बाजू आपल्याला कोरडी ठेवायची आहे, यासाठी आपण अशा पद्धतीने हे टोस्ट यामध्ये घालून घेतलेले आहेत. वरच्या बाजूने एक पळी आपण पुन्हा कस्टर्ड पावडरचं मिश्रण आहे ते फिरवून घ्यायचं. दिसताना तर खूपच सुरेख दिसत आहे. हे मिश्रण आपल्याला लगेच खायचं नाहीये. यावरती आपण थोडी सजावट म्हणून पिस्त्याचे काप घालून घेऊयात. तुम्हाला काजू, बदाम, केसर काय घालायचं असेल ते घालून घ्या. आता हे मिश्रण आपल्याला 1 तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे, नंतरच आपण हे खाण्यासाठी घेऊ शकतो. इथे आपलं हे डेझर्ट खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता फ्रीझरमध्ये ठेवल्यानंतर या मिश्रणाला अजून दाटसरपणा आलेला आहे आणि टोस्ट आपले अर्धवट या मिश्रणामध्ये बुडालेले आहेत. वरून तर दिसताना खूपच छान दिसत आहे, तरीही अजून सजावट म्हणून मी थोड्या प्रमाणात चांदीचा वर्क यावरती लावून घेतलेला आहे.
तुपामध्ये भाजलेले हे टोस्ट आणि हे कस्टर्ड पावडरचं मिश्रण याचं कॉम्बिनेशन चवीला अप्रतिम असे लागतं. येणाऱ्या 31 डिसेंबरला ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. कशी झालेली आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.